अरे बाबा, तुम्हाला त्रास होईल की माझी मला माहिती काय वाटली ती.
बघा त्रास. तर
मला थंडी का वाजायली, मला ती समजना गेली.
निघलं निघलं निघलं.
तर एवढं ना
होत तेवढी
बघ, मांस बाहेर आले.
हे ते असं हे झालंय, त्यामुळं आतमधला पण नेल तुटलाय. आपल्याला तशी जिबाई नाही का लागत, त्या टाईप झालंय ते.
मग मी म्हणाले ना, हा लांब सर तू लांब.
तर मला कट करताना पण भीती वाटायली.
बॅटरी हो, बघ हे कसली झाले डेंजरस. दमसे मा
धीरे.
हळू करायला तरी
बघ हे नग.
आतमधलं नेल वाढलंय ना, त्यामुळे असं तुटलंय असं.
बाबो रे, प्लीज दमानू कर गं.
वर्षी सोंग चांगलं घ्यायला.
थांब.
वर्षी पण
असं वाटायला की ना माझं जे नख आहे का ओरिजिनल तेच कट करायला असं वाटायले. हा.
झालं झालं.
तुझं डायरेक्ट ते डॉक्टर कसं करतात धड धड तसंच करायली.
नाहीतरी हळू कट केलं.
बाबा रे,
ती बी जास्तच भैल्यासारखं झालं, तुम्ही तसं करा.
आता ना काय होते त्या मिशन ना.
हे निघतंय रे मग, पण त्रास होईल, मलाच भीती वाटेल.
बारे ओय वायब्रेटर काय म्हणून सांग की माझ्या पोटात कालवायलंय ग.
नाही, काय होत नाही, घाबरू नका फक्त.
ओय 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 ओय.
बाई गे नकोच.
हे डेंजर आहे रे बाबा, इथून पुढं नका करा, पण असले नका
करा पण असे करा ना, एवढे लांब
एवढे लांब कधी नाही रे बाबा करायचे. माझी मजबुरी होती म्हणून, दुसरं काही नाही.
किती लांब केलंय ग.
पण छान झालं ते.
नाही नाही म्हणलं ना, अर्ध नख डॅमेज झाले माहिती का ती.
हम्म. आता थोडे दिवस ना नेलला काहीच करू नका,
तू ना कसं धरायली.
मग तुला लागल.
हा, मला पाणी दे ना ग.
बाई देते की बघू.
तरी किती हळू करते.
हो, माझे पाय सुद्धा उडायले तर.
पाणी.
अयो
डबल तसंच ना करायचं का आता?
आता नाही त्याला.
आता ह्याला डॅमेज झालं ना ग, नाही करता येणार. केलं तर अजून दुखल. हे खूपच हे झाले,
त्याला चिरले. ओ कर कर कर, काही बी
तिथूनच कट करायला लागणार आहे.
थोडस सहन करा.
कर पण कर बाबा. लय भयानक माझ्या पोटात कालू. बघ ते कसलं क- कमी दिसायले का ते ना. अयो. थांब ए. थांब थांब थांब, मी सांगते तुला.
नाही, हेच आहे. हे बघ, इथून आहे ना, पण धरल्यानंतर तुला त्रास होईल ना असा.
ओके, नख धर आणि इथून डायरेक्ट असं उभं कट मग होऊ दे, काय व्हायचे ते होऊ दे, पण मी सांगायला तसंच कट कर, दुसरं कुठं कुठंच कट करू नको. शीज आहे ना हे डायरेक्ट धरून नाही.
मग तसं लागेल ना, ते वरचं डायरेक्ट निघेल ना ते.
बाई
दोन मिनिट, मी त्यांना नाही कट करत. डोळे झाकून शांत बस
नाही
बकुळाला बघा
फक्त.
रे बाबा, तुम्हाला त्रास होईल ती माझी, मला माहिती काय म्हणली ती.
त्रास. तर ते
अगो मासे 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 ग, लय अंग लटलट करायला माझं.
थांब,
ए ते तुम्ही व्हिडिओ
बघ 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 बघ.
ऐक ना, हे पूर्ण मास आहे, त्यामुळे ना फक्त आपण एवढं वरचं निम्मं करूया आणि हे ऑटोमॅटिक निघून पडेल नंतर वाटलंच तर.
हम्म. हम्म. नाही का मग नाही पडलं तर तर बघ त्याला दाबायलीच का नाही, किती हुशार आहे.
पडतंय तुला आता. अरे पण बघ ना, हे बघ, हे जर आता कट केलं ना इतका त्रास होईल ना तुला, खूप डेंजर त्रास होईल तुला.
हम्म.
काहीच कर, पाण्यात जरी हात सुद्धा बुडवता येणार नाही. हे एवढं पण एवढंच राहिलं हे कट करायला.
मग मग
आणि एवढं बघू ना कट करून.
मग तेच म्हणाले, मग मी काय सांगितले मग कर कर.
मग मी कट करते ना, तू म्हणते इकडनं असं हे कर.
मी ते म्हणा नाही ग बाई, मी इथून कट कर म्हणायले, दुसरं काही नाही सांगायले ग मी.
बरं थांब, तेवढं कट करू. इकडे नीट धर.
माझं नुसतं असं थरथर सुटले आहे काकू.
तिथं ते नख मधनच तुटले.
तुटल्यानंतर रक्त निघायले.
ते भूताचे नख केलते हो.
हो का, असलं नको केलं तो. हो हो माझे मला माहिती आहे काय होईल आणि काय नाही ते.
त्रास व्हायलाय का? ते भूताचे नख केलते मोठे.
हा तुटलंय त्यांच्या आईनं तोडलंय असंच.
तिच्या आईनं असं धरलं, ते असं केलं, त्यांनी तसं झालंय.
आणि असं केलं तर रक्त निघायला होतं.
तिचं पिक्चर आहे, त्याच्यासाठी शूटिंग करणार होती ती.
दमाने काढ.
हा, आता शांत चालेल.
बस बघ
तिला बोला का असं काहीतरी अशी करते.
ए बाबा रे, अयो
तुम्ही इकडे बघा ना.
निघले, थोडंच राहिलं,
थोडसच राहिले ना, काढ बाई कसं तरी. मग सुरू
थोडंच
थोडस राहिलं.
सुरू कोडीली उडू.
राहिलंय, थोडंच राहिलंय.
कसं आईला घेतलेली
चूक माझी बी होती आणि तिची बी होती हो, दुसरं काही नाही.
मजा करू लाग.
मला ज्या गोष्टी जमत नाही तिने त्या गोष्टी <laughs> केल्या, दुसरं काही नाही. मी तिला समजून सांगू लागले होते. मग माझ्या पोटात कालवायले गे.
कुठं राहते बाई?
पारमध्ये राहते मी.
इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ ना.
काय बघू?
तुम्ही खाली बघू नका, तुम्ही वरती बघा हो.
नकाची लई कळ लागते बघा का.
निघलं निघलं, थोडंच राहिलं.
नाही नाही, माझं मास आहे तिथं, मला माहिती आहे ना.
निघलं थोडंच राहिलं.
बाई गी.
मांस आहे पण ते थोडंच राहिलं ते.
थोडंच राहिलं जा मग. तरी याच्यावर टाकायला असं ते डॉक्टर टाकतात ना.
अगं त्यांनी जास्त त्रास होतोय त्या औषध असं त्यांनी जळजळ होतोय.
ते पण आता लय झुंझुन करते.
झालं निघलं.
अगं मला थंडी का वाजायली, मला ती समजना गेली.
हे आहे का ना?
निघलं निघलं निघलं.
निघलं रे देवा.
तर एवढं नख घुसलं नाही माझ्या आईनं नख हे केले.
काय बसलं होतं ग? घुसलं नव्हतं काकू, ते नख असं हे केलं.
हा ए
ठीक आहे एवढं.
सुजणं मला तर वाटायला सुचतंय. वरचं बी नख काढायला पाहिजे, ते डुप्लिकेट लावले ते.
पण मग हे डुप्लिकेट नख निघलाय सगळा, नख नाहीये. हे आपण जेल लावलेलं ना जेल ते, पण हे जेल ना रिमूव्ह ह्याने होतंय, पण रिमूव्ह हे करताना ना तुला इथं खूप त्रास होणार आहे.
सगळं नख निघाले. हा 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 बरोबर. हो, इथून इथं लावलेलं नख.
हा त्यामुळे नखचं काय नाही, नख निघलाय, नखच आपला एवढा होता लांब.
नख निघाला का?
नख निघलाय हो,
हो एवढं
माय
नख बघा ना
काढलं का?
ग बाई कमाल.
एवढं केलं नख लय एवढे मोठे मोठे. त्यांनी ते हे असं केलं ते पूर्ण नखच हे झालं.
किडा बसला ग.
हो.
किडा बसले हो.
काहीतरीच करून केलीस की लोडी नको पण.
एवढं तरी काय मम्मीने तुमच्या केलं.
नख निघाले ना हो. बघ बघ, मला काही समजा नाही.
शूटिंग घ्यायला किती पैसे मिळाले ग?
शूटिंगला आपलं घरचंच हो काकू, प्रोडक्शन हाऊस असल्यासारखं.
गरजच आहे.
हम्म.
स्वयंपाक पाणी करत नसशील मग?
कशाचं स्वयंपाक पाणी? मला <laughs> मला ना असं काय म्हणतात मोबाईल, आता हे खाली मोबाईल आहे ना, ते उचलता सुद्धा येत नाही.
बरं त्या स्नेहा कोण आहे का? होय, ते स्नेहा कोण आहे तू?
कोणतीच नाही.
ते तुमच्या बरोबर असते ती.
ती व्हिडिओ साठी येते ग.
होय बाई. आणि मग जेवण काम धंदा करतेस का नाही?
कसं
नाही काकू आत्ता के
पैकी
मला करंट बसल्यासारखं फील झाले आता.
बघ
काहीच करू नकोस तू, अजिबात हात नकोस लावू त्याला.
मी काय म्हणाले मग हे नंतर दोन दिवसांनी माझ्याकडे आले ना, मी अजून त्या हे करून देते, हे रिमूव्ह करून देते.
हा.
बाई त्रास
तोपर्यंत
ए
होईल ना तू.
हा.
हळद लावायची का नाही?
नका हो काकू, काही नका मला
तो नको काकू पोहत हळदीने, हळदीने
अगं हरायचं हळद लावलं त्रास कमी
आळत नका काही नको.
हा, लगेच राहतय हळदी.
होतोय.
हळदीनं पोहत असते ह्याच्यावर लावल्यानंतर. हे ना हे आपण नंतर रिमूव्ह करू, त्यामुळे आता हे ते दोन दिवसात त्याच्यावर काहीतरी होईल, ते नंतर नाही काही त्रास होणार
नका इथे. हा हो हो चालते चालते. हम्म. सूजणार नाही ना हे?
आता काय कर तू, तुला सांगते, डॉक्टरकडे जाऊन काय.
नाही. वाटलंच तर मी बांधून
लाव त्याच्यावर.
त्याच्यावर लावून हे करते मी, मला ह्याचं बांधून दे.
बांधू
जास्त पण फिट नकोच बांधू हा.
नाही.
तुला सांगते आता काय होते तुला, थंडी ताप आली आणि होत होते.
थंडी मला नुसतं अंग थरथर काढाय करायला.
पण एवढंच की
मला ना मला कंप्लीट ना पंधरा वीस मिनिटं सुधारलं नाही. कुणाला फोन लावून कुणाला नाही, ते पंधरा मिनिटं मी रडत बसले होते. मग पुन्हा मयुरी आंबेडकर मॅडमला फोन लावला, सराला बी नाही. <laughs> आणि तुझा नंबर सापडा नाही.
त्यांनी मला फोन केला.
तुला तुला अगोदर फोन लावू लागले होते तर तुझा नंबर बी सापडेना मला, नाव नावाने सेव्ह केलेलं पण सापडेना. मग अगोदर त्यांना फोन लावला, हां ठीक आहे. मग पुन्हा त्यांना बोलले मला असं असं झालंय म्हणलं. मला त्यांना बोलताना सुद्धा म्हणलं <laughs> रडू येईल तर बाई काय सांगू तुला.
नाही ग, नखाचं लय दुखते,
लय दुखते का?
पुन्हा ते झाल्याच्या नंतर
दुखतंय ग बाय.
आपल्याला जीवाई लागल्यावर किती दुखते ते.
सर त्यांना फोन लावून झाल्याच्या नंतर पुन्हा पाच मिनिटांनी मी इकडं तुला फोन लावला माहिती आहे का, सरांना फोन लावला. सर
त्याच्यावर काहीतरी गार वाटायचं थोडंसं, काहीतरी औषध मलम काय असेल ते टाक.
ते शूटिंग किती बोलवलेलं तिथं हॉस्पिटलमध्ये.
ही शिर आहेत ना, ही आखीच्या आखी शिर इथून इथपर्यंत दुखायली आणि हे सगळं इथून इथपर्यंत दुखायले.
हे जरा तब्येत सुधरावं तुम्ही आहे ना ग.
हा लय हे झालं.
अगं बाई मी काय म्हणाले कंप्लीट आज सातवा दिवस असं आपण नक करून सात म्हणजे ज्या दिवशी
हम्म.
ज्या दिवशी केलते ना त्या दिवशी माहिती का मला
रक्षाबंधन होतं का,
होय आमच्या
सोडायला आलते स्कूटीवर, इथं असा
रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी.
समर्थला, होय आमच्या समर्थला भीती वाटते भूताची.
मोबाईल पण असा हातात घेता येत नव्हता.
मी ताई काढते पिक्चर.
समर्थ येऊ, समर्थ येऊ, तुला एक
हा इकडे तुला दाखवते.
तुम्ही व्हिडिओ मध्ये यायला तिकडं वा तिकडे.
दाखवते. हे बघ ना, ही दीदी आहे.
ह्यांना केलंय.
तर विश्वास बस.
असले कसले शूट करते
<laughs> होय दीदी गेल्या काय?
नाही.
हॉस्पिटलला जा जाऊ ना, जा थोडं काहीतरी बघ, डॉक्टर काय म्हणतात.
रात्रीच्या लेकराला दाखवायला पळून जाते.
बाय चल कुठे. आणि मेन गोष्ट म्हणजे आमची आता गाडी पडलेली आहे बंद घराच्या जवळ आल्याच्या नंतर. तर आता आम्हाला जायचंय घरी. चला ते पण वाट्या गाडी ढकल
तेवढंच काम आहे मला.
ढकल ते गाडी चल.
काय
<laughs> काय झालं?
म्हणलं तर इकडून आले हे का दादा? Don't underestimate power of mother. आमच्या नादाला लागायचे रस्ते. आता कसं वाटत आहे? गार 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 वाटत आहे.
गार गार नाही रे बाबा, चांगले असे सणसण व्हायले माझा अंग. मला सांग ना माझं अंग गरम लागायला का नाही ते बघ बरं एकदा.
ताप आली नि एवढी मोठी, हे काय गरम लागायली.
<laughs> ताप आली मग कसं कर, दवाखान्यात जायचं का ना ग?
नका जाऊ, राहू दे. कशाला जाते सोबत?
अंग गरम लागायले मला, थंडी पण वाजायले, तर जावं पण लागणार आहे दवाखान्यामध्ये, नाही तर जर झोप आली तर मी डायरेक्ट झोपी जाणार आहे. गोट्या लय अंग लटलट करायला रे माझं.
मी काय करू?
<laughs> नाच ना तू थोडस नाचून घे माझ्या वेळचं. मी मगाले नाचले होते तर <laughs> मी गोट्या तिला काहीच नव्हतं सांगितलं, मी फक्त समजून सांगितलं होतं की असं नाही बाबा तसं कर म्हणून.
कशाला नादाला लागलेस आईच्या माग उगाच?
लोकांबद्दल चाड्या कशाला लावायच्यात.
बारीक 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 खोडी कशाला केलीस तू?
तिनं थांब, मी बारीक खोडी नाही केली, तिनं लोकाच्या चाड्या दुर्गाताईला सांगू लागली होती.
बस गप, माझा का माहित नाही का?
मग मी तिला काय सांगितले तिच्या भाषेमध्ये की बाबा तू लोकाच्या चाड्या लावू नकोस, एवढं सांगितलं. तर तिनं मला डायरेक्ट काय केलं माहिती का, तुला काय करायचं म्हणली सरकने माझं नख असं, तुझा हात दाखव ना, नख दाखव, हात दाखव ना, असं कर ना, हात असं कर ना नुसतं.
नाही, काय गरज नाही.
हां तुला नख तरी आहे तरी का, तुम्हाला सांगते तिनं कसं केलंय मला. हां दाखव, असं असं नख कर. हिथं म्हणजे हे समजा हे नख आहे, हे इथून इथपर्यंत नख आहे, तिनं असे धरले सर कोणी असं केले. तर ती किती प्रेशरनं आणि तिचा तिचा जे राग होता ना त्या <laughs> मला ना कंप्लीट पंधरा मिनिटं सुधारलं नाही. काय त्रास होता ते काय नाही, आता थोडंसं कमी, आता दुखणं गेले थोडं.
आता कसं वाटत आहे?
<laughs> तू गप ना, क्यों जले पे नमक छिड़क रहा है तू.
कर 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 वाटलं का?
<laughs>
कशी फिलिंग होईल?
तू शांत बस, तू माझ्या वाटी जाऊ नकोस. आणि मेन गोष्ट म्हणजे मला आणखीन गिरायकाचे कपडे पण आलेत शिवायला, माझं शूटिंग चालू आहे. अं, राखी पौर्णिमा कधी होती म्हणजे अठरा तारखे, सतरा एकोणीस तारखेला होती, म्हणजे वीस तारखेला मी नख बसवलेस. वीस तारखेपासून आज कंप्लीट आहे. किती तारीख आहे गोट्या? आज शुक्रवार म्हणजे तीस तारीख, म्हणजे कंप्लीट दहा दिवस मी माझ्या नखाला एवढं जपले, म्हणजे नऊ दिवस, आज दहावा दिवस आहे. आणि आज आज माझ्या नखाला असले झाले म्हणजे. आणि फक्त उद्या आणि परवा दिवशी म्हणजे शुक्रवार आणि नाही शनिवार आणि रविवार दोन दिवस शूट असतं. तर असं मी काय सांगू तुम्हाला, माझे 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 जे जे मला होईल आणि ते माझे मला माहिती आहे. फक्त दोन दिवस मला आणखीन सहन करायचं होतं ह्या नखाला, आणि सोमवारी किंवा मंगळवारी मी हे काढून टाकणार होते. तर मला एक दिवस अगोदरच एक नख काढावं लागले आणि एक त्याच्या जागेमध्ये म्हणजे जर उद्या जर बाय चान्स जर मला गरज जर पडली तर नख लावायची, तर त्याच्यामुळे मी एक नख पण बनवून आले मी तिच्याकडून डुप्लिकेट. तर बघा माझ्या अंगात पण किती गोम आहे, एवढं होऊन सुद्धा मी व्हिडिओचं म्हणजे कंप्लीट होण्यासाठी मी एवढं हे करते. एक डुप्लिकेट नख पण बनवून आले त्याच हातावर लावण्यासाठी. तर हे फक्त काढणं आणि लावण्यापुरते, हे परमनंट होते, म्हणजे एक महिना ह्याला काहीच होणार नाही. हे असे नख आहेत. माझं दुःख मला माहिती आहे. Bye bye.
Don't underestimate don't underestimate power of mother.